हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे white pullav. त्यासाठी आपण पाणी कढईमध्ये उकळत ठेवलेलं आहे आणि ह्या वाटीने बासमती तांदूळ 3-4 पाण्याने धुवून जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवलेला आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हा तांदूळ याच्यात घालणार आहोत. पाण्याला उकळी आल्याशिवाय तांदूळ टाकायचा नाही आणि तो आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे. याच्यातलं पाणी पूर्ण ड्रेन करायचं आहे आपल्याला. आपण ह्या एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता आपण यात मीठ घालणार आहोत. भाताला पुरेल एवढंच आपण मीठ घालणार आहोत. आणि हा आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे. आपण यावर झाकण ठेवूया. आणि आता ह्या भाज्या आहेत, गाजर बारीक कट करून घेतले, फ्लावर आणि फ्रेश मटार आहे, फ्रोझन मटार, ते आपण ह्या छोट्या पातेल्यात उकडून घेणार आहोत, बॉईल करणार आहोत. त्यात पण आपण थोडं किंचित मीठ घालणार आहोत. हे असं आपण उकडत ठेवणार आहोत. एक 3 ते 3.5 मिनटं ते बॉईल करायचं आहे आपल्याला, जास्त बॉईल नाही करायचं आहे. आणि नंतर ब्लँच करून घ्यायचं आहे गार पाण्याने, त्याला ड्रेन झाल्यावर गार पाण्याने हे ठेवायचं आहे, त्याचा कलर चेंज नाही होणार.
हे बघा, आपला तांदूळ शिजलेला, आपण त्याला ड्रेन करून घेऊया. आता हा आपण मोठ्या ताटात पसरून घेणार आहोत. आता आपण व्हेजिटेबल ब्लांच केलेले आहे, उकडलेले आहे, ते आता ब्लँच करून घेणार आहोत. यामध्ये आपण लगेच गार पाण्याखाली धरणार आहे, त्यामुळे आपला व्हेजिटेबलचा कलर चेंज होणार नाही. याच्यावरनं गार पाणी टाकणार आहोत. आणि आता तो राईस आणि हे गार करत ठेवूया. आपण पॅन गॅसवर ठेवलेलं आहे, त्यामध्ये साजूक तूप घालूया. गॅस बारीक करूया. त्यामध्ये दालचिनीचे तुकडे, 2 लवंग, 4 काळी मिरी आणि वेलची फोडून टाकायची आपल्याला. हिरवी वेलची आहे ती आपण अशी ओपन करून टाकणार आहे. अशी थोडी हलकी परतून घेणार आहोत सुगंध येण्यासाठी. यामध्ये आता आपण काजू घालणार आहोत. काजूचे काप केलेले काजू घालणार. ते छान परतून घेणार. मनुके घालायचे.
काजू असे परतत आले आपले. आता आपण ह्या भाज्या टाकू ब्लांच केलेल्या. यामध्ये आपण एक पाव चमचा साखर घालणार आहोत, त्याच्याने चव छान येते. आणि मीठ घालणार आहोत. आपण भातात मीठ टाकलेलं आहे आणि याच्यात पण टाकलं आहे, त्या हिशोबाने आपण मीठ टाकायचं आहे. सगळं शिजलेलं आहे भाज्या वगैरे, त्यामुळे आपण लगेच आता भात घालूया. भात असं मोकळा केलेला. हे बघ, आपला पुलाव छान रेडी झालेला आहे. एक 2 सेकंद आपण त्याला कवर करूया. 2 सेकंदासाठी. हे बघा, पुलाव असा छान मोकळा सळसळीत झालेला आहे आपला. आपण सर्व करून घेणार आहोत. आपण पुलावसोबत खाण्यासाठी रायता करणार आहे. त्याच्यासाठी दही असं छान फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. 2 चमचे साखर घातली, मीठ घातले चवीनुसार अगोदरच, आणि ते असं छान हलवून घेणार आहोत. आपण बाउलमध्ये बुंदी घेतलेली आहे आणि यात आपण दही घालणार आहोत. आपला बुंदी रायता रेडी आहे. आपला white pullav, रायता आणि आंब्याचा सीझन असल्यामुळे आमरस असं जेवण रेडी आहे. थाळी तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद.